नमस्कार. Ar.tworldच्या सण आणि संस्कृती या सदरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज अक्षय तृतीया आणि या अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हणजेच वैशाख शुद्ध तृतीया. 3.5 मुहूर्तांपैकी शुभ असा हा एक दिवस. याच दिवशी परशुराम महाराज, बसवेश्वर महाराज, अन्नपूर्णा देवी आणि नरनारायण या जोडदेवांची सुद्धा जयंती साजरी केली जाते. अक्षय तृतीयेचे आणखी एक महत्व म्हणजे भगवान व्यासांनी याच दिवशी महाभारताची रचना, या ग्रंथाची रचना करण्यास सुरुवात केली अशी आख्यायिका प्रचलित आहे. 4 युगांपैकी कृतयुग संपून त्रेतायुग हे अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरू झाले असं मानलं जातं. महाराष्ट्रामध्ये चैत्र महिन्यामध्ये चैत्रगौरीची स्थापना आणि पूजा होते आणि चैत्र महिनाभर चैत्रगौरी निमित्त हळदी कुंकू समारंभ होतात. त्या हळदी कुंकू समारंभ करण्याचा शेवटचा दिवस म्हणजेच अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरच शेतकरी आपल्या कामाचा प्रारंभ करतो, म्हणून भगवान बलरामाची देखील पूजा अक्षय तृतीयेच्या दिवशी केली जाते. या दिवशी जे जे दान आणि पुण्य केलं जातं ते अक्षय टिकतं असं मानलं जातं, म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया हे नाव पडलं. आणि म्हणूनच या दिवशी स्नान, दान, होम, जप आणि पितरांचं तर्पण केलं जातं असं शास्त्रात सांगितलं. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्या पितरांचं किंवा आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्याचा आणि त्यांचे ऋण फेडण्याचा हा दिवस. याच दिवशी पित्रे किंवा आपले पूर्वज आपल्या घरी पाणी पिण्यास येतात, म्हणूनच पितरांच्या नावे थंड पाणी भरून ठेवलेले धुळे हे ब्राह्मणास दानधर्म करावे असे आपल्या शास्त्रात सांगितले. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात अक्षय तृतीया साजरी केली जाते, तसंच भारताच्या वेगवेगळ्या राज्यातही अक्षय तृतीया मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते आणि त्याचं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं महत्व आहे. जसं की उत्तर भारतामध्ये गंगेमध्ये स्नान करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होते, तर दक्षिण भारतामध्ये या दिवशी मोठ्या प्रमाणावर अन्नदान केले जाते आणि लक्ष्मी माता आणि कुबेराचे पूजन केले जाते. ओरिसामध्येही या सणाचं विशेष महत्व आहे, कारण सुप्रसिद्ध अशी जगन्नाथाची रथयात्रा, ह्याच रथयात्रेचा सुद्धा याच दिवशी प्रारंभ होतो. अक्षय तृतीयेचे हे जे काही महत्व आहे ते का आहे, तर त्यामागे एक आख्यायिका आहे. ती अशी की शाकल नावाचे एक राज्य होतं, त्यामध्ये धर्म नावाचा एक वाणी राहत होता. तो अतिशय एकनिष्ठ आणि सत्यवचनी होता आणि देवावर त्याची प्रचंड श्रद्धा होती. तो देवाची आणि ब्राह्मणांची नित्यनियमाने पूजा करत असे. एके दिवशी त्याला एका ब्राह्मणाने अक्षय तृतीयेचे महात्म्य सांगितले आणि त्यानुसार तो दरवर्षी अक्षय तृतीयेला भरपूर दानधर्म करू लागला. त्या नदीवर जाऊन तो आपल्या पितरांचे, देवतांचे तर्पण करू लागला. त्यानंतर पाण्याने भरलेले घट ब्राह्मणास दानधर्म करू लागला, दक्षिणा देऊ लागला. काही वर्षांनी भगवंताचे नामस्मरण करत असताना तो मृत पावला. परंतु त्याच्या आदल्या जन्मीच्या पुण्याच्या बळावर त्याला पुढच्या जन्मी राज्याचे राज्यपद मिळाले. पण तरीही त्याने त्याचे नित्य नियमाने आधीच्या जन्मी जसे तो दानधर्म करीत होता तसाच तो नित्य नियमाने पुढच्या जन्मीही दानधर्म करीत असे आणि त्याने त्याचा नित्याचा क्रम चालू ठेवला. पण इतके दानधर्म करूनही त्याची तिजोरी कधीच रिकामी झाली नाही, कारण तो अक्षय तृतीयेला न चुकता दरवर्षी दानधर्म करीत असे. म्हणूनच अक्षय तृतीयेस केलेले दानधर्म किंवा पुण्य हे कायमस्वरूपी टिकते आणि अक्षय राहते असं मानलं जातं आणि हेच अक्षय तृतीयेचं महत्व आहे. अक्षय तृतीया जसं 3.5 मुहूर्तांपैकी शुभ असा एक दिवस आहे, पण त्यातल्या त्यात आणखी चांगला मुहूर्त कुठचा, तर ज्या दिवशी अक्षय तृतीयेलाच बुधवार असतो आणि त्या दिवशी रोहिणी नक्षत्र असते, हा अगदी उत्तम योग मानला जातो आणि ती सर्वोत्तम अशी अक्षय तृतीया आहे असं मानलं जातं. तर आपल्याला हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंटमधून सांगा आणि आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, इतरांसोबत शेअर करा आणि कलेवर प्रेम करत राहा. पुन्हा एकदा सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.